पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून साधणार देशवासियांशी संवाद. या कार्यक्रमाचा एकशे चोवीसावा भाग होणार प्रसारित. मेक इन इंडियासह भारत प्रत्येक क्षेत्रात आत्मनिर्भर होत यशाची नवनवी शिखरं गाठत आहे. तामिळनाडूच्या सभेत पंतप्रधानांचे गौरवोद्गार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तामिळनाडू दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तिरुचिरापल्लीमध्ये गंगाईकोंडा चोलापुरम मंदिरात एका सार्वजनिक कार्यक्रमात होणार सहभागी. भारत ब्रिटन दरम्यानचा करार दोन्ही देशांचे आणि कामगारांचे हितसंबंध जपत अनेक नव्या संधी खुल्या करणारा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल. भारताच्या शेजारील राष्ट्रांमुळे निर्माण झालेल्या भूराजकीय स्थितीमुळे अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानांबाबत कायम सजग राहण्याची केंद्रीय राहण्याची गरज केंद्रीय गृहमंत्र्यांकडून अधोरेखित. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थ्यांचे लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित. चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यांवर कारवाई करणार, महिला बालविकास मंत्री. तीन दिवसांच्या संघर्षानंतर थायलंड आणि कंबोडिया यांच्यात संघर्ष विरामावर चर्चा करण्यास सहमती. संघर्षाच्या परिस्थितीकडे भारताची बारकाईने नजर. फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात अटीतटीची लढत, आज अंतिम फेरी. आणि मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.